श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, दत्त जयंती येत आहे आणि नक्कीच दत्त महाराजांचा जन्म कसा झाला हे आज आपण जाणून घेणार आहोत. चला मग सुरुवात करूया श्री दत्त महाराजांची जन्मकथा. श्री दत्तात्रयांचा अवतार कसा झाला हे जेव्हा एका शिष्याने विचारले तेव्हा सिद्ध योगी म्हणाले, नामधारका, तू फार चांगला प्रश्न विचारला आहेस. तू प्रश्न विचारल्यामुळे मला ती कथा पूर्ण आठवत आहे. प्रथम तुला अत्री ऋषी कोण होते हे सांगणं गरजेचं आहे. सृष्टी निर्माण होण्यापूर्वी सर्व जलमय होते आणि ह्या जलनारायण रूपालाच अपोनारायण असंही म्हणतात आणि याचा विस्तार सर्वव्यापी होता. त्यातच हिरण्यगर्भ झाले, तेच रजोगुणापासून निर्माण झालेले ब्रह्मरूप, त्यालाच ब्रह्मांड म्हणतात. मग त्याचे दोन तुकडे होऊन वरती आकाश आणि खाली भूमी असे दोन भाग झाले. ब्रह्मदेवाने तेथे 14 भुवने निर्माण केली. 10 दिशा, मन, बुद्धी, वाणी आणि काम क्रोधादी षडविकार उत्पन्न केले आणि मग सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची, अत्री, अंगिरस, पुलत्स्य, क्रतु आणि वसिष्ठ असे 7 मानसपुत्र निर्माण केले. त्या सप्तर्षींपैकी एक अत्री ऋषी होय. त्यांची पत्नी अनुसूया ही श्रेष्ठ पतिव्रता होती. साक्षात जगदंबाच होती. तिच्या सौंदर्याचे, रूपाचे वर्णन करता येईल असा कोणीही नव्हता. जिचा पुत्र प्रत्यक्ष चंद्र, तिचे रूप के वर्णावे. थोर पतिव्रता असलेल्या तिची पतिसेवा पाहून ही स्वर्गाचे ऐश्वर्य घेईल की काय अशी सर्व देवांना भीती वाटू लागली. मग इंद्रादी सर्व देव ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांना म्हटले. त्यांनी अत्री अनुसूया यांची सगळी हकीकत सांगितली. मग इंद्रादी सर्व देव ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांना भेटले. त्यांनी अत्री अनुसूया यांची सगळी हकीकत सांगितली. इंद्रदेव म्हणाले, महातपस्वी अत्रींची पत्नी अनुसूया असामान्य पतिव्रता आहे. ती काया वाचा मनाने अतिथींची पूजा करते. ती कुणालाही विन्मुख करत नाही. तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्यसुद्धा तिला घाबरतो. तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तो मंद मंद तळपतो. तिच्यासाठी अग्निसुद्धा थंड आणि शीतल होतो. वारासुद्धा भीतीने मंद मंद वाहतो. तिच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमीसुद्धा मृदू होते. ती शाप देईल अशी आम्हा सर्वांना भीती वाटते. ती कोणत्याही देवाचे स्थान हिरावून घेईल असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे. यावर काहीतरी उपाययोजना करा, नाहीतर स्वर्ग जाईलच. शिवाय आम्हाला तिच्या दारात सेवा चाकरी करावी लागेल. देवांचे गाऱ्हाणे ऐकताच ब्रह्मा, विष्णू, महेश भयंकर रागावले आणि म्हणाले, चला आत्ताच आपण तिच्याकडे जाऊ. तिच्या पतिव्रत्याचा भंग करून तिला पृथ्वीवर ठेवू, नाहीतर यमलोकाला पाठवू. असे बोलून त्यांनी सर्व देवांना निश्चित राहण्यास सांगितले. मग सती अनुसूयेचे सत्व पाहण्यासाठी ब्रह्म, विष्णू, महेश यांनी भिक्षुकाचा वेश धारण केला. मग ते तिघे जण अत्री ऋषींच्या आश्रमात आले. त्यावेळी अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. अनुसूया आश्रमात एकटीच होती. ते अनुसूयेला हाक मारून म्हणाले, माई, आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून आलो आहोत. आम्हाला अतिशय भूक लागली आहे. आम्हाला भिक्षा वाढ. तुमच्या आश्रमात सदा संतर्पण चालू असते. अतिथी अभ्यांगतांना येथे इच्छाभोजन दिले जाते असे आम्ही ऐकले आहे आणि म्हणून आम्ही मोठ्या आशेने जाणीवपूर्वक आलो आहेत. आम्हाला लवकर भोजन दे, नाहीतर आम्ही परत जातो.
तीन भिक्षेकरी आपल्या दारात आलेले पाहून अनुसुयेला आनंद झाला. तिने त्यांचे स्वागत करून त्यांचे पाय धुतले, बसावयास दिले, त्यांना अर्घ्यपाद्य देऊन गंधाक्षता पुष्पांनी त्यांची पूजा केली. मग हात जोडून म्हणाली, आपण स्नान करून या, तोपर्यंत मी पाने वाढते. तेव्हा ते भिक्षुक म्हणाले, आम्ही स्नान करूनच आलो आहोत. अत्री ऋषींना परत येण्यास वेळ लागेल, तेव्हा आम्हाला लवकर भोजन दे. ठीक आहे, असं म्हणून अनुसुयेने त्यांना बसावयास पाट दिला, पाने मांडली व अन्न वाढावयास सुरुवात केली. तेव्हा ते भिक्षुक म्हणाले, माई, आम्हाला असे भोजन नको, आम्हाला इच्छा भोजन हवे आहे. तुझ्या सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकली आहे. तुझे विवस्त्र सौंदर्य पहावे अशी आमची इच्छा आहे आणि म्हणून अंगावर वस्त्र न ठेवता आम्हाला भोजन वाढ, नाहीतर आम्ही परत जातो. त्या भिक्षुकांचे हे शब्द ऐकून अनुसूया आश्चर्यचकित झाली. ती परमज्ञानी सती साध्वी होती. तिने ओळखले, हे कोणी साधे भिक्षुक नाहीत, आपली परीक्षा पाहण्यासाठी हे देवच आले आहेत, नाहीतर अशी विचित्र मागणी कोण कशाला करेल. आता हे अतिथी परत गेले तर पतीच्या आज्ञेचा भंग होईल, विवस्त्र होऊन भोजन वाढले तर पतिव्रतेचा धर्म मोडेल. माझे मन निर्मळ आहे, पतीचे तपोबळच मला या संकटातून तारून नेईल, असा विचार करून अनुसूया त्या भिक्षुकांना तथास्तु असे म्हणून आत गेली. तिने आपल्या पतीचे स्मरण केले, पतीची मनात पूजा केली. मग तीर्थाचे भांडे बाहेर घेऊन आली. तिने आपल्या पतीचे एकदा स्मरण केले आणि ते तीर्थ तिघा भिक्षुकांच्या अंगावर शिंपडले. आणि काय आश्चर्य, त्याच क्षणी त्या तीन भिक्षुकांची तीन तेजस्वी आणि सुंदर अशी बाळे झाली. ती बाळे भुकेने व्याकुळ होऊन रडत होती. त्यांना आता अन्नाची क्षुधा नव्हती. त्यांना हवे होते ते आईचे दूध. त्याचवेळी अनुसुयेला वात्सल्याने पान्हा फुटला. तिने एका एका बाळाला स्तनपान देऊन शांत केले. पहा काय नवल घडले. त्या त्रयमूर्तीची लहान बाळे झाली. इतकी त्या पतिव्रतेच्या तपाची थोरवी. मग तिने त्या बाळांना पाळण्यात ठेवून झोपवले. त्यांच्यासाठी अंगाई गीत गायले. अवघ्या विश्वाची उत्पत्ती, स्थिती व लय करणारे ब्रह्म, विष्णू, महेश हे त्रिदेव अनुसूयेच्या तपोबलाने तिची बाळे झाली. तिच्या स्तनपानाने त्यांची भूक शमली. अशी ती तपस्विनी अनुसूया त्रयमूर्तीची माता झाली आणि त्रिभुवनात ख्यातनाम झाली. ती त्या बाळांना मांडीवर घेऊन थोपटूही लागली, अंगाई गीते गाऊ लागली. इतके होईतो मध्यान्ह वेळ झाली आणि अत्री ऋषी आपले अनुष्ठान संपवून आश्रमात परत आले. घरात पाहिले असता पाळण्यातील तीन बालके आणि गात असलेली अनुसूया पाहून त्यांना आश्चर्य वाटले. अनुसूयेने त्यांना सगळी हकीकत सांगितली. ही तीन बाळं म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिमूर्ती आहे हे अत्री ऋषींनी अंतर्ज्ञानाने ओळखले व त्यांना नमस्कार केला. तेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश अत्री ऋषींपुढे प्रकट झाले आणि वर माग असे ते अत्रींना म्हणाले. तेव्हा अत्री ऋषी अनुसुयेला म्हणाले, त्रिमूर्ती आपल्यावर प्रसन्न झाले आहेत, इच्छा असेल तो वर मागून घे. तेव्हा अनुसुया हात जोडून म्हणाली, हे नाथ, हे तिन्ही देवा तुमच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन येथे आले आहे, तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागून घ्या. अत्री म्हणाले, हे देवश्रेष्ठांनो, तुम्ही बालरूपाने माझ्या आश्रमात आलात तर आपण एकतत्व होऊन पुत्र रूपाने येथेच राहावे. तेव्हा तथास्तु म्हणून तिन्ही देव स्वस्थानी गेले. तिन्ही बालके तेथेच आश्रमात राहिली. मग ब्रह्मदेव चंद्र झाले, श्री विष्णू दत्त झाले आणि महेश दुर्वास झाले. काही दिवसांनी चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले, आम्ही दोघे तपाला जातो, तिसरा दत्त येथेच राहील, तोच त्रिमूर्ती आहे असे समज. अनुसुयेने अनुज्ञा दिली असता चंद्र व दुर्वास तप करण्यासाठी निघून गेले. त्रिमूर्ती दत्त मात्र आई वडिलांची सेवा करीत तेथेच राहिले. ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश दत्ताच्या ठिकाणी स्थापन केले. तेव्हापासून दत्त अत्री अनुसुयेचा पुत्र श्री विष्णूचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रय म्हणून एकत्वाने राहिला. अत्री म्हणून आत्रेय व अत्री अनुसुयेला देवांनी तो दिला म्हणून दत्त, ते दत्तात्रय महाप्रभू हेच गुरु परंपरेचे मूळपीठ आहे. अशा प्रकारे सिद्ध मुनींनी नामधारकाला दत्त जन्म अवताराची अद्भुत कथा सांगितली. ती श्रवण करून नामधारकाला अतिशय आनंद झाला आणि मग तो सिद्ध मुनींना म्हणाला, श्री गुरु दत्तात्रेयांचे पुढे कोणकोणते अवतार झाले ते मला सविस्तर सांगा. आणि सिद्ध योगींनी तथास्तु म्हटले. आणि अशा रीतीने श्री गुरुचरित्रातील त्रयमूर्ती अवतार कथा नावाचा अध्याय चौथा समाप्त झाला. स्वामी भक्त हो, गुरुचरित्रातील चौथ्या अध्यायामध्ये जे काही दिलं आहे ते तुमच्यासमोर मांडण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तरीही ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये आवर्जून सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.